नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
कठोर परिश्रम, योग्य नियोजन आणि ऊस तोडणी गड्यांच्या भक्कम प्रामाणिक साथीच्या जोरावर गगनबावडा तालुक्यातील तिसंगी मुसलमानवाडी येथील अनुभवी चालक शिराज मुकादम यांनी डॉ. डी. वाय. पाटील सहकारी साखर कारखान्याच्या ऊस गाळप हंगामात बाजी मारली आहे. गारिवडे गटातून सर्वाधिक ऊस वाहतूक करून त्यांनी प्रथम क्रमांक पटकावला. त्यांच्या या यशाचे सर्वत्र कौतुक होत आहे. पंधरा दिवस उशिरा सुरुवात करूनही गाठले शिखर. यावर्षीचा हंगाम शिराज मुकादम यांच्यासाठी आव्हानात्मक होता. घरची भात कापणीची कामे सुरू असल्याने त्यांनी इतर गाड्यांच्या तुलनेत पंधरा दिवस उशिरा वाहतुकीचे काम सुरू केले होते. मात्र, जिद्द न हरता त्यांनी हंगामाच्या अखेरपर्यंत सुमारे पंधराशे टन ऊस वाहतूक पूर्ण करून हे यश साध्य केले. गारिवडे गटात वीस ते पंचवीस गाड्या स्पर्धेत असतानाही त्यांनी इतर गाड्यांच्या तुलनेत शंभर ते एकशे पन्नास टन अधिक ऊसाची वाहतूक केली आहे. तीस वर्षांचा अनुभवाचा फायदा शिराज मुकादम हे एकोणीसशे त्र्याण्णव पासून ड्रायव्हिंग व्यवसायात आहेत. गेल्या तेवीस वर्षांपासून ते सातत्याने डीवाय कारखान्याला ऊस पुरवठा करण्याचे काम करत आहेत. त्यांच्या या तीन दशकांच्या प्रदीर्घ अनुभवाचा फायदा त्यांना यावर्षीची स्पर्धा जिंकण्यासाठी झाला. अडचणींवर मात करत सुरक्षित प्रवास ऊस वाहतुकीदरम्यान अनेक नैसर्गिक आणि तांत्रिक समस्यांचा सामना करावा लागल्याचे मुकादम यांनी सांगितले. रस्त्यांची झालेली दुरावस्था, जागोजागी पडलेले खड्डे, धामणी खोऱ्यातील अवघड चढण आणि सिंगल सिंगल रोडवर असलेली झाडेझुडपे अशा अनेक अडचणींवर मात करत त्यांनी ही कामगिरी केली. गाडी कुठेही अडकणार नाही किंवा टायर पंक्चर होऊन वेळ वाया जाणार नाही, याची विशेष खबरदारी घेत त्यांनी अत्यंत शिस्तीत गाडी चालवली. वेळेचे अचूक नियोजन एसटी चुकेल, पण ड्रायव्हरची वेळ नाही. मुकादम यांच्या यशाचे सर्वात मोठे गमक म्हणजे त्यांचे वेळेचे अचूक नियोजन होय. एसटीची वेळ कदाचित चुकेल, पण आमच्या ड्रायव्हरची वेळ कधीच चुकणार नाही, अशा शब्दात त्यांच्या सोबतच्या गड्यांनी त्यांचा गौरव केला. गाडी कारखान्यात रिकामी होणार असेल तर ते पहाटे दोन तीन वाजताच गड्यांना फोन करून तयार राहण्याच्या सूचना द्यायचे, जेणेकरून वेळेचा अपव्यय टाळून जास्तीत जास्त खेपा पूर्ण करता येतील. गड्यांची आणि मुकादमांची खंबीर साथ या यशात टोळी प्रमुख मुकादम दिलीप आनंदा कुपले आणि मारुती शिवाजी कुपले यांच्यासह सतरा गड्यांच्या टीमचा सिंहाचा वाटा आहे. स्वतः शिराज मुकादम यांनीही अनेकदा जेवणाची वाट न पाहता गड्यांसोबत शेतात चटणी भाकरी खाऊन कामाला प्राधान्य दिले. मालक आणि कामगारांमधील याच समन्वयामुळे हे यश शक्य झाले. आदर्श युवक तरुण मंडळ कुपलेवाडी ऊस वाहतूक टोळी मुकादम दिलीप आनंदा कुपले, मुकादम धनाजी दगडू कुपले, विश्वास कुपले, कृष्णात कुपले, तुकाराम कुपले, मारुती कुपले, बंडोपंत कुपले, मारुती कुपले एम के, गणपती कुपले, रंगराव कुपले, पांडुरंग कुपले, तानाजी कुपले, गुलाब जेठे, अकबर पखाली, विठ्ठल कुपले, आप्पाजी पाटील या सर्वांसह टोळीच्या ऊस वाहतूक यशाबद्दल शिराज मुकादम आणि त्यांच्या टीमने पन्हाळकर मालक, सर्व ऊस तोडणी कामगार आणि कारखाना प्रशासनाचे आभार मानले आहेत. अशाच ताज्या नाविन्यपूर्ण घडामोडी, मनोरंजन, ज्ञान, विज्ञान यासाठी आमचे चौदा वर्षापासून लोकप्रिय असणारे वृत्तपत्र दीनदयाळ यांचे NEWS DINDAYAL हे यूट्यूब चॅनेल व दीनदयाळ न्यूज हे इंस्टाग्राम चॅनेल फॉलो व सबस्क्राईब करा, शेअर करा ही विनंती. धन्यवाद. आमचा संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार शून्य एक सत्याऐंशी शून्य सात, शहात्तर वीस नव्वद त्र्याहत्तर एकोणसाठ.
माझं नाव शिराज मुकादम, राहणार तिसंगीपैकी मुसलमानवाडी, तालुका गगनबावडा.
भाऊ, तुम्ही या व्यवसायात कधीपासून आहात आणि ड्रायव्हिंगची सुरुवात कशी झाली?
मी सुरुवातीपासून म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णवचा ड्रायव्हर. मी एकोणीसपासून एकोणीसशे त्र्याण्णवपासून मी ऊस ओढतोय. दिवाय कारखान्याला जवळजवळ तेवीस वर्ष झाली मी एकसारखा ऊस ओढतो.
यावर्षी तुम्ही सर्वाधिक ऊस वाहतूक केली, हे यश साध्य करताना तुम्हाला नक्की काय वाटते? आनंद.
मला नक्की आनंद वाटतो ह्यात सगळ्यात. ही सगळी हवस म्हणजे मला चांगलं वाटतंय की बाबा मी गारुड गटात एक नंबर काढला. वीस पंचवीस गाड्या असताना त्यात आपण एक नंबर काढला आणि लेटनं गाडी चालू करून म्हणजे पंधरा दिवसानं लेटनं चालू करून सुद्धा मी ह्यात नंबरात घुसलो आणि एक नंबर काढला की बितर गाडीपेक्षा शंभर दीडशे टनानं मी पुढं आहे. मी ह्या म्हणजे दोन हजार पंचवीस ते सव्वीस साली साडे चौदाशे टन ऊस वाढला आहे की ऊसात काय नसताना म्हणजे जित्राप चांगलं नसताना सुद्धा आम्ही एवढा ऊस वाढला आणि गाड्याने मला एवढा ऊस दिला.
वाहतूक करत असताना तुम्हाला कोणकोणत्या अडचणी आणि समस्या आल्या?
मला वाहतूक करताना रस्त्याचे जरा दुरावस्था आहे, खड्डे बिड्डे आहेत, परत येताना धामणी खोऱ्यातून चढ आहेत किंवा इतर ऊसाला लागणारे जे झाडा झुडपे आहेत, सिंगल रोड आहे, या सगळ्या अडचणीतनं मी एवढा ऊस वाढला. मला अनुभव आला म्हणजे काय की गाडी येताना एवढी मी शिस्तीत आणत होतो की जेणेकरून माझ्या गाड्यांचा पाठीमागं काय खोळंबा होऊ नये किंवा पंक्चर झाली तर एक दोन तास आपल्याला लेट होणार गाडी जायला, त्याच्यामुळं म्हणजे खड्डं बिड्डं बघत अगदी व्यवस्थित झाडं बिडं बघत व्यवस्थित गाडी कारखान्यावर घेऊन येत होतो आणि वेळेत खाली करून वेळेत त्यांच्याकडे पोचायची खबर घेत होतो, काळजी घेत होतो. रात्रीची गाडी खाली झाली, खाली व्हायची असली की मी गाड्यांनी फोन करून सांगायचा की बाबांनो गाडी बरोबर दोनला खाली होणार आहे, मी तुमच्यापेक्षा तीन चार तीन वाजता चार वाजेपर्यंत मी पोचतोय, एवढ्या वेळेत तुम्ही तिथं तयार राहायचं. ती ती लोकं तयार असायची. आता कसं आहे, मला जरी समजा जेव शेतकऱ्यानं जरी जेवणाचा डब्याला जर मागं पुढं होत असलं तर मी गाड्यांच्यात काय असेल ते शिळी भाकरी असू दे काय असू दे, तुकडा चटणी भाकर खायचा आणि मी माझी गाडी घेऊन वाटायला लागायचं. आता ह्या लोकांचं मला सहकार्य होतं किंवा वेळेत गाडी भरणं मी सांगेल तसं ही करत होती, म्हणून मी ह्या एक नंबरापर्यंत पोचलो गारुडे गटात.
आम्ही ड्रायव्हरनं जसा फोन केला तशाप्रमाणे आम्ही हे केलं, कारण एस टीचं टायमिंग चुकवलं आहे पण ड्रायव्हरनं आमचं टायमिंग कधी चुकवलं नाही, वेळेतच आले. कारण त्याबद्दल आम्ही त्यांचं लय मानतो. तिने आपला मुकदम दिलीप आनंदा कुपले.
सतरा गडी आहेत आम्ही. माझं नाव मारुती शिवाजी कुपले, मी गड्यापैकीच आहे. आम्ही सुरुवातीला ऊस चालू तो- तो- तोडणी करताना आम्ही लेट नाही केली. लेट म्हणजे आमची घरची म- भात कापणी कापून हे चालू केलं. त्याच्या अगोदर आमच्या अगोदर काय काय लोकांनी चालू केले. आमच्यापेक्षा अगोदर त्यांनी एक शंभर दीडशे टन ऊस घालवला आमच्या अगोदर. नंतर आम्ही चालू करून आता मला वाटतं तरी साडे चौदाशे पंधराशेच्या आसपास, म्हणजे पंधराशे टन आम्ही हे केलेलं आहे. आणि आम्ही गारवडे गटात एक नंबरामध्ये आहे हे- एवढं लेट नाही चालू करून. आणि आम्हाला जे ह्या नंबराचं श्रेय आम्ही एकतर आमचं मुकादम आणि आमचं ड्रायव्हर ह्या दोघांना आम्ही देतो, कारण याने आमचं डाय मुकादमनी मुकादमने जेवढे जे आम्हाला सांगितले ते आम्ही ते पूर्णपणे त्यांचं ऐकलेलं आहे. आणि आम्ही ऐकल्यामुळं आणि ब- आमच्या श्री श्रेयसभाई आणि ड्रायव्हरनी म्हणजे खरोखर म्हणजे नादच करायला नाही ड्रायव्हरांचा आमच्या. तिने सा- तिने सांगितल्याप्रमाणे म्हणजे गाडी एस टीचा टायमिंग एक वेळ मागं पुढे होईल तर जे आम्हाला टायमिंग दिला त्या टायमिंगच बरोबर पोहोचणार ते.
रा कुप कोनोलीपैकी कुपलेवाडी, तालुका राधानगरी. मी आ, या दिलीप आनंद कुपले आणि धनाजी दगडू कुपले आम्ही दोघंजण मुकादमा. आमचे सतरा गडे आहेत. या सतरा गड्यामध्ये आम्ही अ, म्हणजे अ, आमचे सुगी असताना सुद्धा आम्ही पंधरा दिवस लेटनं आम्ही थांबलो पा पाठीमागं, तर सुद्धा आम्ही जिद्द ठेवली की आम्ही सतरा गाड्यांनी खरोखरच ही जिद्द पाळायची आणि योग्य प्रमाणानं म्हणजे जिद्दीने सगळ्यांनी उठून किंवा ऊस अ, एक दहा पंधरा गाड्या पंचवीस गाडी असतील, ह्या गाडीपेक्षा आपण जास्त घालवायचा. आणि आमचे भैया ड्रायव्हर खरोखर या भागातमध्ये असं बघण्यासारखा ड्रायव्हर नाही आणि खरोखर आम्हाला साथ दिली. ज्या त्या पाच पाच मिनिटाला आम्हाला कॉल किंवा काय असणारे सगळं कळलं. आणि तसंच आमचे पन्हाळकर मालक यांनी सुद्धा आम्हाला चांगलं सहकार्य केलं, आमच्या गाड्याने सुद्धा सहकार्य केलं, माझ्या या मंडळीने सुद्धा सहकार्य केलं. तसेच आम्ही सर्वांनी व्यवस्थित राहून आम्ही प्रेमाने सहकार्य करून मालकाला सुद्धा हे केलं, सहकार्य केलं. मग आम्हाला ड्रायव्हरने आम्हाला सहकार्य केलं. आमची गाडी तर एक नंबरातच होती आणि आम्ही घालवायचा असा प्रयत्न केला सगळ्यांनी आणि खरोखर यशस्वी केलं. गारडे गटामध्ये पहिला नंबर घेऊन आम्ही विजयी झालो.